कालचं आलेलं पोरग आहे 25 वर्षाचं, यांना वाटतंय 25 वर्षाचं पोरग आहे, हे काय करेन आपलं वाकडं. वाकडाने आता यांच्या पायाखालची सगळी वाळू सरकलेली बाजूला. आता तरुण पोरांनी येतो तो हातात घेतलंय, त्यांना वाटलं का आजपर्यंत यांना वाटत होतं हे काय करेन. 2 दिवस झाले मी मतदारसंघामध्ये फिरतोय, आमच्या खूप मोठा मतदारसंघ आहे, जवळपास आमचा 1800 गावाचा मतदारसंघ आहे, 6 ते 7 तालुके मतदारसंघामध्ये. आम्ही 2 दिवस झाले फिरतोय, लोकांचा एवढा उत्साह आहे. लोक बोलतात की आला पाहिजे तर मंगेश साबळे निवडून आला पाहिजे, कारण की लोकांना तर पर्यायच राहिला नाही. यांनी कधीच शेतकऱ्याचा प्रश्न मांडला नाही, कधीच लेकराच्या शिक्षणाचा प्रश्न मांडला नाही, यांनी काहीच नाही केलं, यांनी फक्त स्वतःचेच घरं भरून घेतले. आता लोक हुशार झाले, आता पहिल्यासारखं राहिलं नाही. आज रोजी जे वातावरण तयार झालंय, आज रोजी मंगेश साबळे 100% निवडून येणार आहे. फक्त मतदार बांधवांना मला सांगायचं की हे वातावरण आपलं अजून 2 ते 3 दिवस आपल्याला सारखं टिकून ठेवायचं आहे माझं इलेक्शन होईपर्यंत. लक्षात ठेवा, चिन्ह पान आहे, एकच बाणा, मंगेश भाऊचा पाना, पाना लक्षात ठेवा.